बघतोय की महिला मुलींच्या अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. कसं रोखता येईल असं वाटतंय तुम्हाला या सगळ्या घटना जर रोखायच्या झाल्या?
आपण ना नुसतं पोलिसांना दोष देतो. मला असं वाटतं की बऱ्याच वेळा ना, म्हणजे मी पण आजूबाजूचे लोक आहेत ना, तेही जबाबदार आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा आणि बघतो तर आपण या घटना घरात ना घरात घडत असतात. म्हणजे कोणाचा कोणाचा चुलत भाऊ असतो, कुठे आत्तेभाऊ असतो. आता गेल्या महिन्यात एक न्यूज पाहिली, वडील आपल्या 4 मुलींवर बलात्कार करत होते. आत्ता न्यूज डोळ्याने पाहिली. मला असं वाटलं 4 मुलींनी आपल्या बापाचा खून करायला पाहिजे होता खरं तर. म्हणजे असं एवढं चिडायला होतं खरं तर. म्हणजे अगदी आपल्या इथे कडक शिक्षा व्हायला पाहिजेत, जशा सौदीला होतात किंवा अशा होतात की अशा कडक शिक्षा व्हायला पाहिजे की कायद्याची भीती वाटायला पाहिजे. आणि जेव्हा आजूबाजूचे लोक असतात तेव्हा बऱ्याच वेळा इवन महिला पण बघताना अरे आपला काय त्याच्याशी संबंध आहे, होताना कोणी मध्ये पडत नाही. आता 2-3 केसेसना पाहिलं बातम्यांमध्ये की पुण्याची 2 मुलं धावत आली आणि त्यांनी थांबवलं, कौतुक वाटलं त्या मुलांचं. तर असं वाटतं की अशाच वेळी जमाव आला तर त्यांची हिंमत नाही होणार, असं होतं बऱ्याच वेळा.
आता तुम्ही एक एकदम आक्रमक स्टेटमेंट केलं की बापाचा खून करायला पाहिजे होता.
हो.
रोहिणी खडसेंनी पण एक वक्तव्य केलेलं की एक खून माफ महिलांना माफ करायला पाहिजे. या मताशी तुम्ही किती सहमत?
नाही नाही, मी त्या बाबतीत नाही म्हणत, पण जो बाप एवढा असा असू शकतो नालायक, असा माणूस जो आपल्या मुलींवर बलात्कार करतोय, त्या बापाला सोडायचं का? काय सोडायचं असं वाटतं. मग कायद्याची शिक्षा कडक तरी व्हायला पाहिजे, नाही तर 4 वर्ष फक्त आत जाणार आणि बाहेर येणार, काय अर्थ आहे का त्या गोष्टीला? पुन्हा त्याचं तेच सुरू. हे तू चारही मुलींचा वापर करतो असा बाप असेल तर काय म्हणायचं त्याला? हे दगडाचं काळीज आहे ते.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.